बोलले तर ते कमीच आहे. आणि गुलाबभाऊ ज्यांना जेव्हा नेतेपदाची, संपर्कपदाची जबाबदारी दिली आणि आम्हाला आमचे नशीब का गुलाबभाऊंसारखा नेता आम्हाला भेटला. आणि राहिला विषय ते त्यांचं हे प्रत्येक गुण अंगीकार करण्यासारखे आहे का सम सामान्य कार्यकर्त्यांशी जोड नाळ जोडणारा नेता हा आम्ही पहिलाच प बघितलेला आहे. आणि आज त्या कशा नेत्याचा आज वाढदिवस आहे आणि ईश्वर अल्लाह त्यांना निरोगी जीवन देव आणि उम्र दराज करो, हीच अल्लाह ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आज भाऊ भाऊ लोकनेते गुलाबराव वाघ यांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
जय महाराष्ट्र. मी भागवत भगवान चौधरी, माजी नगरसेवक तथा शिवसेनेचा शहर प्रमुख, ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा शहर प्रमुख आहे. भाऊंबद्दल सांगायचं म्हटलं साहेब तर आदरणीय भाऊंचं कार्य असं आहे, ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून तर आजपर्यंत ते कधीही निस म्हणजे कुठल्याही आमिषाला बळी पडले नाही, तिथं एक निष्ठेनेच राहिलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दल कामाच्या बाबत जर सांगितलं तर अहोरात्र सेवा करणारा नेता आमचा आहे. आमच्या नेत्याचे गुण इथं धरणगाव शहरात शिवसेनाच नाही आहे तर सर्व इतर पक्ष त्यांची याबाबतची ग्वाही देतात की नेता असावा तर आदरणीय वाघ साहेबांसारखा लोकांच्या चोवीस तास सुखदुःखात केव्हाही हजर राहणारे आमचे नेते आहेत. ते असे आहेत की दवाखान्यापासून रुग्णांना भेटण्यापासून, दवाखान्यांचा विषय असू द्या, कोणाचं मौत असू द्या, सुख असो दुःख असो, अशा सर्व गोष्टी आमचे आदरणीय नेते करत असतात. आणि त्यांचं कार्याचं बाब तुम्हाला सांगू, आता तर यावर्षी भरपूर असे मोठमोठे कार्यक्रम होते, परंतु आदरणीय वाघ साहेबांनी आम्हाला शिवसैनिकांना असा आदेश दिला की यावर्षी आपल्याला अवकाळी पावसाळ्याने शेतकऱ्यांनाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आपण कायम शेतकरी बांधवांच्या सुखदुःखात हजर असतो. त्यामुळे आम्ही आज यावर्षी एकदम साधा पद्धतीने हा वाढदिवस साजरा करीत आहोत. आमचे आदरणीय वाघ साहेब कायम चोवीस तास जर म्हणाल शहरातच नव्हे आमच्या तालुक्यात जिल्ह्यात असा नेता नाही. आदरणीय उद्धव साहेबांनी वंदनीय बाळासाहेबांपासून तर आता उद्धव साहेबांनी सुद्धा जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष शिवसेना जिल्हा प्रमुख पद भोगवणारे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव गुलाबरावजी वाघ साहेब आहेत. आणि आता तर उद्धव साहेबांनी फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर मोठी जबाबदारी उपनेतेपदाची आहे, तर या उपनेतेपद सांभाळून ते यावल रावेर लोकसभा संपर्क प्रमुख आहेत, इकडे नंदुरबार संपर्क प्रमुख आहेत. असे आमचे आदरणीय वाघ साहेब आहेत. असे वाघ साहेब आम्हाला ला लाभलेले आहेत. वंदनीय बाळासाहेबांच्या तालमीत ते तयार झालेले शिवसैनिक आहेत आणि आम्हाला त्या गोष्टीचाही गर्व आहे.
विलास भाऊ, आपण गुलाब भाऊंचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने काय बोलणार?
दिवाळीना पोतडा इथला सोडून ते अजून सोडून नाही.
अ, मी या प्रसंगी एवढंच म्हणणार की या धरणगाव शहराला भाऊंच्या रूपाने एक हिरा अनुभवायला मिळालेला आहे. भाऊंचे संघटन कौशल्य मी तर म्हणतो जळगाव जिल्ह्यात त्यांच्या कोणी हात धरणार नाही. मी आज भाऊंच्या सोबत मला तीस वर्ष झाले, मी त्यांच्या सोबतच राहतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काल मातोश्रीवर जाऊन आलो, उद्धव साहेबांच्या आशीर्वाद घेऊन आलो भाऊंच्या वाढदिवसानिमित्त. तर भाऊंच्या संघटन कौशल्य म्हटलं तर एक एक कार्यकर्त्याला कसं जपावं हे भाऊंकडे शिकायला पाहिजे. एक एक शिवसैनिकाला कसं जपावं, त्याच्या अडीअडचणीत, त्याच्या सुखदुःखात कसं भाऊ धावून जातात हे भाऊंकडून शिकलं पाहिजे प्रत्येकाने. आणि सामान्यातला सामान्यातला कार्यकर्ता असेल तरी भाऊ त्याच्यासाठी अर्धी रात्री जागी असतात. केव्हाही त्याचा फोन वाजला असेल तर तो काही संकटात असेल तर भाऊ त्याच्यासाठी धावून जातात. त्याच्यातला मी सुद्धा एक आहे. भाऊंची महती सांगताना मला भरून येतं. मी आज खेड्यावरचा कार्यकर्ता आहे, पण तरीसुद्धा भाऊ माझ्या जो आज संसार सोडी चालू आहे तो भाऊंमुळे चालू आहे. नाही तर आज माझी पत्नी या जगात राहिली नसती. माझी पत्नीला नवीन जन्म देणारे भाऊ आहेत. म्हणजे सांगायचा अर्थ असा की भाऊ एक सामान्यातला सामान्यातला कार्यकर्ता त्याच्या सुखात जाणार नाही, पण त्याच्या दुःखात धावून जातात. भाऊ जर माझ्यासोबत राहिले नसते किंवा एखाद्या मोठ्या पुढाऱ्यासारखं नुसतं फोनवर बात केली असती तर आज माझी पत्नी या जगात राहिली नसती. पण भाऊ स्वतः तिच्या हजर राहिले दवाखान्यात आणि स्वतः भाऊंनी माझ्या पत्नीला नवीन जन्म दिला डॉक्टरांना सांगून. तर एवढं भाऊंचं काम आहे. आणि मी जर म्हटलं म्हणतो की भाऊंच्या कामामुळे मोठ्या साहेबांनी, आदरणीय बाळासाहेबांनी भाऊंना दोनदा सलग जिल्हा प्रमुख नियुक्ती केलं. त्यानंतर आदरणीय उद्धव साहेबांनी दोनदा सलग जिल्हा प्रमुख पदाची नियुक्ती करून दिली आणि आता एवढी मोठी जबाबदारी दिली त्यांना शिवसेनेचे उपनेते हे पद बहाल करण्यात आलं. हे त्यांच्या कामाला बघून भाऊंचे कोणतेही दोन नंबरचे धंदे नाहीत. भाऊ भाऊ चोवीस तास फक्त शिवसेनेसाठी आहेत. कारण मी त्यांना जवळून पाहतो, कारण मी त्यांच्यासोबत चोवीस तास असतो. घरात एक घरातील एक सुद्धा कामात ते येत नाही, पण आमच्या वहिनी साहेब त्यांची मोठी साथ आहे भाऊंना, ते सर्व सांभाळून घेतात. म्हणून भाऊ एवढा चोवीस तास संघटनेसाठी लोकांसाठी वेळ देऊ शकतात. या प्रसंगी एवढंच म्हणेल की भाऊंना दीर्घायुष्य लाभो आणि निरोगी आयुष्य लाभो आणि कार्यकर्त्यांसाठी ते नेहमी धावत राहो आणि समाजाची सेवा त्यांच्या हातून घडत राहो. भाऊ नेहमी किंगमेकरच्या भूमिकेत राहिलेत या तालुक्यामध्ये. त्यांनी बरेच असे आमदार घडवलेत. हरिभाऊपासून, हरिभाऊ त्यांच्या समाजाच्या गल्लीतला आमदार, त्यांच्या मागे सुद्धा ते एक वाघाप्रमाणे उभे होते. ते त्यावेळेस पक्ष सोडून गेले तरी भाऊ गेले नाही. समाजाचा आमदार होता, गल्लीतला होता, नात्यातला होता, तरी भाऊ त्यावेळेस सुद्धा भाऊंनी गद्दारी पत्करली नाही. भाऊ निष्ठावान शिवसैनिक राहिले आणि या शहरामध्ये बरेच नगराध्यक्ष, नगरसेवक भाऊंनी घडवलेत. भाऊंनी कधी पदाची लालसा केली नाही. आताचे ते गद्दार झालेत ते सुद्धा भाऊंमुळे निवडून येत होते, भाऊंमुळे मंत्री झालेत, पण भाऊंनी कधी त्यांच्याकडून अभिलाषा बाळगली नाही किंवा कधी कामांची मागणी केली नाही. स्वाभिमानाने भाऊ ताट उभे राहिले आणि म्हणूनच आज शिवसेना ही या मतदारसंघामध्ये भाऊंमुळे उभी आहे.